नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय ओमेगा मिरचीमध्ये वीस गुंठ्यात पहिला तोडा सातशे ते आठशे किलोचा आपण करू शकतो का, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी मिरचीची संख्या बघतोय, सेटिंग बघतोय. मग यासाठी आपण पहिल्या तोड्यात साधारणतः पन्नास ते पंचावन्न दिवसाला पहिला तोडा वीस गुंठ्यात सातशे ते आठशे किलोचा आपण करू शकतो का, आणि तो करण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, कसं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
जाधव वसंत शंकर वडाळीभोई, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस एकाहत्तर पंच्याहत्तर.
आपला हा ओमेगाचा वीस जूनला लागवड केलेला प्लॉट आहे.
बरोबर.
आज आपण तेरा ऑगस्टला व्हिडिओ घेतोय, म्हणजे अजून सात दिवस बाकी, साठ दिवस पूर्ण व्हायला.
बरोबर. साठ दिवस, बरोबर.
त्रेपन्न दिवशी म्हणजे पन्नास दिवसालाच व्हायला पाहिजे होता, पण मग काही गोष्टी रक्षाबंधन लेबरच्या अभावाने दोन तीन दिवस लेट झाला.
लेबर म्हणून लेट झालं.
तर पहिल्या तोड्याला वीस गुंठ्यापेक्षाही कमी, पण आपण वीस गुंठे पकडले.
पकड
साधारणतः मी सांगतोय सातशे आठशे किलोचा तोडा, तुम्हाला काय अंदाज आहे? आता तोडा चालू आहे, या बाजूला कॅरेट भरलेले आपण पाहतोय,
एक एक चाळीस पंचेचाळीस कॅरेट रेडी आहे, अजून काही खुडण्याचं बाकी आहे. जो तोडा बाकी आहे त्याच्यानुसार सत्तर ते पंच्याहत्तर कॅरेट होऊ शकतो.
म्हणजे सातशे साडेसातशे किलोचा तोडा होऊ शकतो.
हो हो होऊ शकतो.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो तुम्ही
तसं दोन वर्षापासून ओळखतो, पण यावर्षी जास्त घनिष्ठ संबंध आहे.
आणि काय एक मनामध्ये काय संकल्प केला होता?
यावर्षी मिरचीचं फायनल केलं होतं. एक तर व्हायचं ट्रॉलीनं व्हायची, नाही तर डायरेक्ट बांधाव पण आणायचं.
आणायची नाही परत मिरचीचं तोंड पाहायचं नाही, विकत आणून खायचं.
<laughs> आणायचं नाही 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 विषय सोडला होता.
पण मग डॉक्टर किसाननी जी साथ दिली तर तुमचं उद्दिष्ट साध्य झालं का?
नाही नाही उद्दिष्ट उद्दिष्ट म्हणजे पहिल्या स्टेपला साध्य झालं. उलट आम्ही सुरुवातीला पाच दिवस ट्राय करून बघितले, दररोज हा औषध मारून बघितलं, नाही होत. त्याच्यानंतर कोणीतरी कोणीतरी पाहिजे सह मार्गदर्शक म्हणून रजिस्टर केलं.
रजिस्टर केलं आणि त्याचं आज फळ तुम्हाला मिळालं आहे.
फळ झाली, पूर्ण झालेले.
तुमचा टोमॅटोचा पण रजिस्टर आहे, द्राक्षाचा पण प्लॉट रजिस्टर आहे.
हो हो.
काय वाटलं तुम्हाला, सगळं योग्य मार्गदर्शन वाटलं का?
कमी पावडरमध्ये ॲडजस्टमेंट होते, नाही तर मग दुकानदाराच्या नावाने गेलं दुकानवर, हे वापरा त्याच्यानंतर ते वापरा, गेले चार दिवस वाया, दिवस वाया जात नाही याच्यामध्ये.
आणि खर्च पण आपला कमी राहतो.
खर्च म्हणजे दुकानदार दुकानदार जेवढा कमवतो त्याच्यापेक्षा शेतकरी निम्मा ठेवतो, दुकानदार वाढवतो.
आज एकंदरीत तो प्रश्न मी परत विचारालच. मित्रांनो, पहिला तोडा ओमेगा मिरचीमध्ये, इतरही सेगमेंटमधल्या मिरची पिकामध्ये पहिला तोडा आपल्याला पन्नास पंचावन्न दिवसाला जर अशा पद्धतीने समजा आता वीस गुंठ्यामध्ये सातशे साडेसातशे किलो मी बघितलं कॅरेट, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले की साधारणतः पंचेचाळीस शेहेचाळीस कॅरेट तोडले आणि नऊ दहा किलो अकरा किलोचा ॲव्हरेज कॅरेटला आहे आणि अजूनही पंचवीस टक्के मिरचीचा तोडा बाकी आहे, म्हणजे सातशे साडेसातशे किलो. आणि त्यांचा संकल्प होता की मिरची लावल तर ट्रॅक्टरनीच पहिला तोडा होईल, नाहीतर मिरचीचं तोंड पाहणार नाही, परत मिरची लावणार नाही. पण त्यांचा जो संकल्प आहे तो पूर्ण झाला, त्याबद्दल पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की असंच या शेतकऱ्याला आणि प्रत्येक माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना असंच यश येवो आणि आपल्या शेतीमध्ये खर्च कमी करून उत्पादन जास्त त्या ठिकाणी घेवो, हाच संकल्प डॉक्टर किसानच्या माध्यमातून आणि ही सदिच्छा सगळ्या शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो.
बरोबर.
महत्त्वाचा विषय आहे की आपण जसंही फुल लागायला सुरुवात होईल त्या ठिकाणी ब्लॅक थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे येलो आणि रेड माइट्स असेल, त्या संदर्भामध्ये आपण कीटकनाशकची फवारणी घेत असताना नीट लक्षात घ्या, जसंही फुल लागायला सुरुवात होते त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची आहे. नीट एस आर एल पाचशे पंचवीस चारशे मिली आणि बायोडी तीनशे तीन धनकीर्तीचं अडीचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही फुल लागताना त्या ठिकाणी करून घ्या. आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम बोरान एस आर एल पाचशे पंचवीस बायोडी तीनशे तीनची फवारणी झाली, तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर फुल सेटिंग करून घ्यायचंय. अशा पद्धतीने जे मिरच्या तुम्ही या ठिकाणी बघताय, जास्तीत जास्त फळांची संख्या मिळवण्यासाठी हॅपी न्यूज झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो साठ वीस आणि बोरान त्या जमिनीतून दिल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी आर्या पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम बोरान शंभर ग्रॅम रोको दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला बुरशीनाशक आणि कीटकनाशकची फवारणी करत असताना सिजंटाचं ओरंडीस अल्ट्रा सिजंटाचं ओरंडीस अल्ट्रा दोनशे लिटरला एकशे चाळीस मिली, सिमोडिस दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. ज्या वेळेस तुम्ही हॅपी न्यूज झिरो साठ वीस किंवा झिरो बावन्न चौतीस बोरान देता त्याच्यानंतर सातव्या आठव्या दिवशी फळ सेटिंग व्हायला सुरुवात होईल. फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी एकरी त्या ठिकाणी फोर स्ट्रोकची निवळी देत असताना पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गुळ पाच किलो झिंक सल्फेट. मिरचीची लांबी, मिरचीचा रंग, मिरचीचं वजन त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. ओरंडीस अल्ट्रा आणि सिमोडीचा स्प्रे झाला, दोन दिवस जाऊ द्या, मिरचीची लांबी, मिरचीचा लवचिकपणा, मिरचीचा आकर्षक रंग मिळवण्यासाठी वेगो मास्टर पाचशे मिली, टेकॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे करा. दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन तुमच्या लक्षात आल्या, तीन फवारण्या लक्षात आला. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. आज जर आपण बघितलं, हा जो दर्जा आहे, ही मिरचीची जी लांबी आहे, ही जी लांबी आहे, हा आकर्षक रंग आहे, हे मिळवण्यासाठी डॉक्टर किसानच्या मात आणि खरोखर म्हणजे मला हसावं की रडावं, तुमचा जो संकल्प होता इथं आल्यावर सांगितलं की मिरची लावल आणि मिरची लावल्यानंतर ट्रॅक्टरनीच होईल, त्या बाजूला ट्रॅक्टर जाळ्या दिसत आहेत,
बरोबर. ट्रॉली ट्रॉली ट्रॉलीनेच वाहन.
ट्रॅक्टर आणि ट्रॉली लावूनच होईल आणि अगदी वीस गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र आहे.
हो, बरोबर.
तुमचा संकल्प पूर्ण झाला. डॉक्टर किसानकडून तुम्हाला शुभेच्छा आहे आणि पुढचे सात आठ तोडे असेच ट्रॅक्टरनी तुम्ही वाहणार ही शंभर टक्के शाश्वती मी देतो, कारण त्याच्या पाठीमागं तुमची मेहनत खूप महत्त्वाची आहे. डॉक्टर किसानचं महत्त्व नाही आहे त्या ठिकाणी, आम्ही मार्गदर्शन करतो, मोबाईलवर वेळापत्रक येतं, ते तुम्ही फॉलो करता विश्वास ठेवून, त्याचा मोबदला तुम्हाला मिळाला. त्या संदर्भामध्ये इतर तुमच्या वयातील जे तरुण शेतकरी आहेत त्यांना काय सल्ला द्या?
सर्वांनी एक कोणतरी मार्गदर्शक पाहिजे. स्वतःच्या जीवावर काहीच होत नाही, मार्गदर्शक पाहिजे आणि घेतला पण पाहिजे. आणि योग्य योग्य मार्गदर्शन भेटलं तर योग्य फळ भेटतं.
चांगलं वाटतंय तर की हे बघा, इथं परत एकदा मी सांगतो, डॉक्टर किसानच मार्गदर्शक मार्केटमध्ये अवेलेबल आहे असं काही नाही. खूप माझ्यापेक्षा चांगले मार्गदर्शक आहे, ज्यांचं चांगलं वाटेल आणि ज्यांच्यामुळं आपल्या शेतीत फायदा होईल त्याचं मार्गदर्शन तुमची द्राक्ष पीक असेल, डाळिंब शेती असेल, टोमॅटो असेल, इतर भाजीपाला असेल, त्यामध्ये घेतलं पाहिजे.
फायदा
म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता की असा आकर्षक रंग, त्या बाजूला तीन वेळा कॅमेरा मारायला लावला. परत एकदा बघा, त्या शेतकऱ्याचं जे मनोबल होतं, जो संकल्प होता की मिरची लावल आणि ट्रॅक्टर ट्रॉलीनीच पहिलाच तोडा, खांद्यावर दोन चार कॅरेट वाहणार नाही. पहिला तोडा दोन तीन दिवस लेट झाला ठीक आहे, पाचशे सहाशे किलोचा झाला असता, आज साडेसातशे आठशे किलोचा होईल. तोडायची राहिली तर ठीक आहे, कारण त्यांना चार वाजता मार्केटला माल द्यायचा आहे.
मार्केट
आता तीन वाजता हा व्हिडिओ घेतोय. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देत असताना चौदा ऑगस्टला येईल, तेरा ऑगस्टला घेतोय, वीस जूनची लागवड आहे तरी लक्षात घ्या, वीस जून दोन हजार पंचवीसची लागवड आणि व्हिडिओ घेतोय तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला.
पंचवीस बरोबर.
सात ते आठ दिवस, सात दिवस व्हायला बाकी आहे आणि पहिला तोडा करतोय आणि तो देखील वीस गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रामध्ये सातशे आठशे किलो म्हणजे एकरामध्ये दीड पावणे दोन टनचा तोडा होऊ शकतो.
बाकी.
हे उत्तम उदाहरण तुमच्यापर्यंत देत असताना त्यासाठी योग्य नियोजन, योग्य बुरशीनाशक, योग्य कीटकनाशकांचा वापर, पाणी व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात शेतकरी मित्रांनो. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.